मोरांबा या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या भागामध्ये आई आजी खूप चिडलेली असतात. आपल्या घरामध्ये दरवेळेला काही ना काहीतरी हे असे उद्योग होतच असतात. आता ह्या जान्हवीला काय गरज होती हे असं डाएट करायची? पण या मुलांना काही कळतच नाही की आपल्या शरीराला तेल, मीठ, पाणी सगळं काही लागतं आणि तरीसुद्धा उगाचच. तोपर्यंत जान्हवीच्या इथून सगळे मुकादम खाली आलेले असतात. रत्नाकर म्हणतो, अगं आई असू दे, आता ती बरी होईल ना. यावरती चिडलेली आई आजी बोलते, नाही नाही, पण हे जरा अतिच चाललंय, सारखं सारखं आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम सुरू, काळजी वाटते रे मला पोरांची. यावरती आता अक्षय तिकडे खाली येतो आणि टोमणा मारतो, अरे बापरे, म्हणजे अजूनही माणुसकी आहे तर जिवंत या घरात, अजूनही इमोशनल लोकांबद्दल वाटतं वाटते, असं म्हणत अक्षय आई आजीला चक्क टोमणा मारतो. सगळेजण पाहतच बसतात आणि रमाकांत अक्षय शांत बस असं म्हणत अक्षयला आता शांत करत असतो. तोपर्यंत आनंद इकडे जान्हवीच्या बाजूला बसलेला असतो आणि जानू का केलंस तू असं, म्हणजे मला जगातल्या सगळ्या बायकांना सांगायला पाहिजे की तुम्ही जशा आहात ना तशाच चांगल्या राहा, जोपर्यंत तुम्हाला डॉक्टर सांगत नाहीत की तुम्हाला हे खायला नको ते खायला नको तोपर्यंत खाण्याची कोणतीही बंधनं तुम्ही करायची काहीच गरज नाही आहे. मग हे सगळं असं केल्यावरती आमची अवस्था काय होते कळतंय का? जानू लवकरात लवकर शुद्धीवरती ये, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तोपर्यंत आता इकडे रेवा येऊन उभी राहते. रेवा विचार करते मला अक्षयसोबत बोलायला पाहिजे आणि ती अक्षयच्या जवळ येते आणि म्हणते, मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नकोस, लवकरात लवकर ना जान्हवी बरी होईल आणि ती शुद्धीवरती येईल. मी ना आपल्यासाठी हॉटेल बुक केलं आहे, आपण हॉटेलवरती जाऊया का? अक्षय इतका जोरात चिडतो आणि तो म्हणतो, तुला तुला हॉटेलवर जायचं पडलं आहे, म्हणजे आता जान्हवी वहिनीची ही अवस्था आहे तर तू हॉटेलवर जाणार? मला तर कधी कधी प्रश्न पडतो खरंच तुझ्या पोटात बाळ आहे की तू इतकी स्वार्थी कशी झालीस? आता हे सगळं रेवाचं स्वप्न असतं. रेवा विचार करते मला जरा शब्द जपून वापरायला पाहिजेत, नाहीतर माझं स्वप्न सत्यातच खरं होईल. मग रेवाजवळ येते आणि म्हणते, अक्षय हे बघ, जान्हवीला काही नाही होणार, मी आहे ना तुझ्यासोबत, जान्हवीचं सगळं काही ठीक होईल, आपण तिला लवकरात लवकर बरं करायचं आहे आणि सगळ्या गोष्टी ठीक करायच्या आहेत, असं म्हणत रेवा आता अक्षयला समजावते. अक्षय पण नाटक करत तिचा हात हातात घेतो. रेवा विचार करते एकदा का जान्हवी बरी झाली की मगच मी तिला त्यांना बाहेर घेऊन जाईन. तोपर्यंत रमाने अनयला बोलवलेलं असतं. अनय म्हणतो, काय झालं? मला रमावहिनीने इमर्जन्सीमध्ये बोलवून घेतलं. त्यावेळेला आईयाची म्हणते, जा बरं जा, जान्हवीच्या तब्येतीला काय झालं एकदा बघून घे. आणि सगळेजण विचार करतात आत्तापर्यंत आपल्याला का नाही सुचलं सेकंड ओपिनियन अनंतचा घ्या म्हणून, अनयसुद्धा डॉक्टरच आहे की. मग आत्या पण तिकडे येते. अनय आता जान्हवीला चेक करण्यासाठी वरती जातो. तोपर्यंत इकडे अक्षय म्हणत असतो, खरंच रमा मला तुझं कौतुक वाटतं, आम्हाला कुणाला सुचलं नाही की अनयचा आपण सेकंड ओपिनियन घ्यावा, पण तू खूप मोठं काम केलंस. रमा म्हणते, त्यात काय आहे मोठं, मला जे वाटलं ते मी सांगितलं. अक्षय म्हणतो, पण मला आत्ताच्या घडीला जान्हवी वहिनीचं वाईट वाटण्याच्यापेक्षा आनंददादाचं खूप वाईट वाटतंय. कारण बघ ना, जान्हवी वहिनी तर कोमात आहे, तिला तर काही आठवत नाही आहे किंवा तिला काही कळत नाही आहे, पण आनंददादाची अवस्था बघ, म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तीला जर काही झालं तर आपल्याला काय वाटू शकतं हे मला कळालं. खरंच रमा, तुला काही झालं तर मी कसा जगेन? रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही, असे कोणताही विचार करू नका, आपल्याला काही होणार नाही, आपण एकमेकाच्या सोबत आयुष्यभर असणार आहोत. हे बघा, असा कोणताही विचार करू नका आणि आतासुद्धा लवकरात लवकर जान्हवी वहिनी बऱ्या होतील या गोष्टीकडे आपण लक्ष देऊया. तितक्यात खालून आवाज येतो, दादा वहिनी खाली या, जान्हवी वहिनी शुद्धीवरती आली. जान्हवी शुद्धीवरती आली म्हटल्यावरती सगळ्यांच्या जीवामध्ये जीव येतो. धावत पळत सगळेजण आता मात्र खाली यायला लागतात. जान्हवी शुद्धीवरती येते. शुद्धीवरती आल्यावरती जान्हवी इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला ती म्हणते, मी कोण आहे, मी इथे कुठे आले आणि तुम्ही सगळे माझ्याकडे असे का बघताय? आनंद म्हणतो, जानू. यावरती जान्हवी म्हणते, तुम्ही कोण आहात दादा? सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. जान्हवीची आता याददाश्त गेले का, तिची स्मरणशक्ती गेले का, हा सगळ्यांच्या मनात एकाच वेळेला विचार येतो. सगळेजण घाबरतात. आता तेवढ्यात जान्हवी हसायला लागते आणि म्हणते, मला तर काही क्षणासाठी असं वाटलं होतं की मी हिरोईनच झाले. मी शुद्धीवरती आले तेव्हा तुम्ही आजूबाजूला होतात, तर म्हटलं चला सगळा ड्रामा करूया, म्हणून मी हा ड्रामा केला, पण तुम्ही सगळ्यांनी माझा ड्रामा फ्लॉप केलात. आनंद म्हणतो, वेड लागले का जान्हवी तुला, वेड्यासारखं काहीतरी करते. जान्हवी म्हणते, नाही नाही, अरे तुमच्या सगळ्यांची गंमत करत होते. त्यावरती आता रेवा विचार करते, म्हणजे ह्या जान्हवीबद्दल मला तर इतका राग आहे, तिच्याबद्दल मला काही वाटत पण नाही आहे, पण ही शुद्धीवरती आली अशी मी प्रार्थना केली होती, कारण मला अक्षयसोबत फिरायला जायचं आहे. आता जान्हवी शुद्धीवरती आल्यामुळे अक्षय पण खूप खुश असतो. आई आजी म्हणते, खरंच या जान्हवीला ना फटके द्यायला पाहिजेत, म्हणजे रील आणि रिअल लाईफ यातला तिला फरकच कळत नाही का? शुद्धीवरती आल्यावरती पण हिला अजूनही अजूनही हिला आता हेच करायचे धंदे, असं म्हणत आता आई आजी चिडते. रमाकांत तिला शांत करतो. सगळेजण जान्हवीला आराम करायला सांगतात. अनय म्हणतो, आता काहीतरी गरम गरम सूप वगैरे पिऊन घ्या. रमा म्हणते, मी सूप करते. यावरती जान्हवी म्हणते, नाही नाही, मी माझ्या फॉलोवरला कमिट केलेलं आहे की मी काही खाणार नाही आहे. यावरती आनंद म्हणतो, आता फटके पडतील तुझं डाएट गेलं उडत, आत्ताच्या आत्ता खाऊन घे, असं म्हणत तो जान्हवीला चांगलाच दम देतो आणि आता रमाला सूप आणायला सांगतो. मग जान्हवीचा काहीच चालत नाही, सूप पिण्यावाचून तुझ्याकडे पर्याय नसतो. आईयाची म्हणते, आता हे धंदे बंद करा, शरीराला जे आवश्यक आहे ते सगळं खा, असं म्हणत आता रमा सूप करण्यासाठी खाली येते. सगळेच जण खाली येतात आणि जान्हवीच्या या विषयावरती खो खो हसत असतात. अजूनही जान्हवी वहिनीला डाएटच फॉलो करायचं आहे असं म्हणत असतात. एक एक करत सगळेजण जरी खाली आले तरी अक्षयला अनयसोबत महत्त्वाचं बोलायचं असतं.
म्हणून तो अनयला एका बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो, अनय थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अनय म्हणतो, बोला ना दादा. त्यावरती अक्षय म्हणतो, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे ना रेवा ॲक्च्युली प्रेग्नेंट आहे. हे म्हटल्यावरती अनयला धक्का बसतो. इकडे आई आजी जान्हवीकडे येते आणि तिच्या डोळ्यात पाणी असतं. जान्हवी म्हणते, आई आजी तुम्ही माझ्यासाठी रडताय, मी सांगू का, तुम्ही ना कधी कधी काहीतरी वेगळं वागण्याची ॲक्टिंग करता आणि मग तेच खरं आहे असं म्हणून चालता. तुमचं माझ्यावरती प्रेम आहे, माझ्याबद्दल तुम्हाला काळजी वाटते, इतर घरातल्या लोकांबद्दल पण वाटते, पण तुम्ही प्रिटेंड करता की तुमच्या मनामध्ये असं असं आहे आणि तेच वागण्याचा प्रयत्न करता. असं म्हणत जान्हवी आई आजीला समजवत असते, पण आई आजी म्हणते चल तुझं काहीतरीच, आणि आई आजीला सत्य परिस्थिती जाणूनच घ्यायची नसते, ती उठून जाते. इकडे आता अनय म्हणतो, रेवा प्रेग्नेंट आहे म्हणजे नक्की काय घडलं होतं? अक्षय म्हणतो, मी तुला सगळी घटना सांगतो. त्या दिवशी माझी शुगर वाढली होती, मी रेवाच्या दाराच्या बाहेर चक्कर येऊन पडलो. त्यानंतर रेवा क्लेम करते की आमच्यामध्ये रात्री तसं काहीतरी घडलं आणि ती प्रेग्नेंट आहे, पण मला काहीच आठवत नाही आहे. अनय म्हणतो, तुमची शुगर लेवल इतकी हाय असताना हे असं काही घडणं तुमच्यामध्ये शक्यच नाही. अक्षय म्हणतो, तेच तर मी सांगतोय. अनय म्हणतो, तरीसुद्धा आपण एक टक्का चान्स देऊ शकतो. अक्षय म्हणतो, शक्यच नाही, कारण माझ्या मनामध्ये फक्त रमा आहे. रेवाला माझ्या मनात स्थान नसताना एक टक्का तरी मी तिला त्या अवस्थेमध्ये का माझ्याजवळ घेईन? असं म्हटल्यावरती अनय म्हणतो, हो ही शक्यता आहे, पण हे सिद्ध करायला पाहिजे. अक्षय म्हणतो, तेच तर कळत नाही आहे काय सिद्ध करायचं ते. त्या रात्री जे घडलं होतं मला काही आठवत नव्हतं, शुगर हाय होती, तिच्या घरासमोर रूमसमोर चक्कर येऊन पडलो, मग ती हे असं सांगते आहे. अनय म्हणतो, परिस्थिती खूप कठीण आहे. अक्षय म्हणतो, नाही, पण मला खात्री आहे की हे असं घडलेलं नाही आहे. या सगळ्यावरती काहीतरी उपाय काढायला पाहिजे. या सगळ्याचा मला खूप स्ट्रेस आला आहे अनय. असं म्हणत अक्षय त्याला आपली घटना सांगतो आणि या सगळ्यामध्ये मी खूप अडकलोय, मला रेवा आता इकडून ब्लॅकमेल करते, मला तिला नाही पण म्हणता येत नाही आहे. यावरती अनय म्हणतो, काहीतरी उपाय करायला पाहिजे आणि हे सिद्ध करायला पाहिजे की रेवा प्रेग्नंट नाही आहे किंवा तिच्या पोटातलं बाळ तुमचं नाही आहे. असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग प्लॉटिंग चालू असतं. तोपर्यंत इकडे आता रेवाने बेबीमूनची तयारी केलेली असते. धूमधडाक्यात रेवा बेबीमूनला निघालेली असते. अखेर अक्षयला मनवून बुकिंग वगैरे पार पाडून रेवा आता बॅग भरते. बॅग भरल्यावरती जान्हवी तिची बॅग बघायला येते, तर बॅगमध्ये स्विमिंग कॉस्ट्युम बघून जान्हवी विचार करते, नक्की ही चालले कुठे? बेबीमूनला चालले तर हिला स्विमिंग कॉस्ट्युम घेऊन जायची काय गरज पडले? जान्हवीच्या मनामध्ये मोठा प्रश्न येतो आणि ती म्हणते, हे काय गं रेवा? रेवा म्हणते, ठेव जान्हवी तू. त्यानंतर रमाला जान्हवी सांगते, ती न स्विमिंग कॉस्ट्युम घेऊन चालले. रमा विचार करते, ती स्विमिंग कॉस्ट्युम घेऊन बेबी मूनला चालले. मग रमा पण तिची बॅग चेक करण्यासाठी येते. तोपर्यंत इकडे आता रेवाने आपला स्विमिंग कॉस्ट्युम कुठे आहे कुठे आहे असं म्हणत तो स्विमिंग कॉस्ट्युम बॅगमध्ये टाकून बॅग पॅक केलेली असते आणि त्या बॅगची चावी आपल्या गळ्यात ठेवलेली असते. आता रमाला ती बॅग उघडून पाहायची असते. मग रेवा झोपल्यावरती रमा सांगते आरतीला की तिने ना तिच्या गळ्यात चावी ठेवली, त्या बॅगमध्ये मला उघडायची आहे. आरती आणि रमा दोघीजणी रेवाच्या रूममध्ये येतात आणि तिच्या गळ्यात अडकवलेली चावी काढण्याचा प्रयत्न करतात. रमा हात घालते, त्यावेळेला रेवा कूस बदलते, आरती तिला मागे ओढते. रमा आता ती बॅग पाहू शकेल का? नक्की रेवाचं काय कारस्थान आहे हे रमापर्यंत पोहोचू शकेल का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.